जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
काल राज्यामध्ये बऱ्यापैकी पावसाने हजेरी लावली होती.
नक्कीच नक्कीच.
आणि आज सांगितल्याप्रमाणे उघडीप देखील आहे.
हो.
समोरील परिस्थिती जिल्हानिहाय कोणकोणत्या जिल्ह्यात कशा स्वरूपाचं वातावरण आहे पावसाचं, त्या संदर्भात शेतकऱ्यांना माहिती.
आज 20 जूनला जी उघडीप पाहिली आपण आणि परत एकदा पेरणीची चिंता वाढत चाललेली आहे.
हो. हो.
तर तुमच्या भागांना येणाऱ्या 23 तारखेला तसेच 22 तारखेला सुद्धा, 22 तारखेला पावसाच्या जी कंडिशन आहे ही कमी जरी असली तरी आजूबाजूच्या परिसरात तो पडणार आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामध्ये दिवस मावळतीचा वेळ लागू शकतो किंवा संध्याकाळचा, पण 22 जी तारीख आहे ती कमी प्रमाणात आहे तुमच्या भागामध्ये, पण येणारं वातावरण त्या दिवशी सक्रिय होते.
हम्म. हां.
आजच्यासारखं बखार त्या दिवशी नाहीये.
हम्म. हम्म.
2 दिवस ही विश्रांती आहेच.
हम्म. पूर्व विदर्भ.
पण हा पूर्व विदर्भ आणि सोमवार जो आहे परत तुम्हाला पाऊस हा घेऊन येणारी तारीख आहे.
हम्म. हम्म. हां.
म्हणजे व्याप्ती भले जी आहे 40-50% ही आहे अशी चालत राहणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता बऱ्याच जणांना एक प्रश्न पडतोय की हे जे चाललंय महाराष्ट्रामध्ये 40% 20% भाग बदलत, एक सार्वत्रिक पाऊस कधी आहे?
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
तर सगळ्यांना एक महत्वाचा विषय घेऊन सांगतोय की जी कंडिशन आपण अपेक्षेप्रमाणे पाहतोय ती सध्या तरी ह्या 2-4 दिवस उपलब्ध नाहीये.
हम्म. बरं.
पण आवर्जून तुम्हाला 26 जून पासून चांगला पाऊस होणार आहे.
हं. हम्म. हम्म.
त्यामध्ये जरी संततधार जरी असला किंवा मध्यम जरी होत असला तरी तो कंटिन्यू चालणार आहे.
हम्म. हम्म.
4-5 दिवस तरी कंटिन्यू चालेल. त्यामुळे तुमच्या ज्या पेरण्या रखडलेल्या आहेत त्या पावसामुळे त्या मार्गी लागतील.
हम्म.
आणि एक नव्हे दोन नव्हे तर सलग 8 मॉडेलचा रिझल्ट तसा आलेला आहे.
हम्म.
तर ते जिल्हे कोणते आहेत ते बघूयात पहिले आपण.
अच्छा. हां. हो.
चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगणघाट, वर्धा, यवतमाळ, हिंगोली आणि वाशिम.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर अमरावती, अकोला आणि नागपूर या भागांना सोमवारच्या दिवशी म्हणजे 22 तारखेला हा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि सॉरी 23 तारखेला, 23 तारखेला ऍक्टिव्ह होईल आणि परत 1-2 दिवस कमी होऊन जाईल.
हां. हम्म. हम्म.
परत तो 25-26 ला सुरू होईल. पण 25-26 ला ज्या वेळेस तो सुरू होईल ना, तो 28, 29, 30 तारखेपर्यंत संततधार एकसारखी झड, ज्यामध्ये गॅप नाही.
हम्म. हम्म.
आता कसं 2 दिवस पडला पुन्हा गॅप मिळाला, तसं गॅप नाहीये.
हो. हो.
तर एकंदरीत तुमच्या विभागाची अशी कंडिशन आहे.
हम्म. हम्म.
तर आता खानदेश महाराष्ट्राला सोमवारी परत एकदा पाऊस चांगल्या पद्धतीनं 40 ते 50% बाबतीत घेऊन येतोय.
हां.
आणि मराठवाड्याची जर परिस्थिती आपण जर पाहिली तर मराठवाड्यामध्ये एकंदरीत चित्र जे आहे जैसे की तैसे हे एवढा महिना चालणारच आहे.
हम्म. हम्म.
एखाद्या वेळेस भुरभुर येईल, 2 दिवसाला बकाडी स्वरूप पाहायला मिळेल, पुन्हा भुरभुर ऍक्टिव्ह होईल, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरणीला जर करता येणार नाही किंवा ज्यांच्या झाले त्यांना पाणी द्यायची वेळ तर आलेलीच आहे.
हम्म. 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 हो.
पण हे जे स्वरूप आहे हे आता थोड्या दिवसासाठी राहिले, एक आठवडाभरासाठी राहिले यांच्या भागातलं.
हम्म.
बाकी तुमच्या भागातली परिस्थिती 2-4 दिवसामध्ये सुधारते आहे.
हम्म. हम्म.
आणि सर, एका शेतकऱ्याची कमेंट आहे का सिंदखेड राजा, बुलढाणा याची परिस्थिती कशी राहील, त्यासोबतच हिंगोली जिल्ह्यात कधी पाऊस पडेल?
सिंदखेड राजाला आपण दिनांक 23 तारीख देतोय. 22लाही काही ठिकाणी मोजक्या सुरीला सुरुवात होईल. जसं की आज 17 जून सारखी कंडिशन आज 20 जूनला आहे, सगळ्या शेतकऱ्यांना माहित झाले.
हां. हो.
परत एकदा त्या 17 जूनला जसा दिलासा दिलाय तसा परत एकदा तुम्हाला ही तारीख देतोय 23, 22ला काही ठिकाणी आणि 23ला बऱ्याच ठिकाणी.
हं, हं.
तरी सुरुवात होईल सिंदखेड राजाच्या काही भागांमध्ये होईल. सर्वदूरची ही व्याप्ती नाही, त्यामुळे तुम्हीही समजून घ्या. जसं सांगायचंय जी पद्धत आहे आम्ही सांगितलेलं काय सर्वदूर होणार नाही, पण तो जसा सर्वदूर सारखा येणार नाहीये तसं ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हं, हं. बरोबर. हं. अच्छा. म्हणजे 26च्या समोर सर्वदूर बहुतांश शेतकऱ्यांना फायदेशीर पाऊस येईल.
नक्कीच नक्कीच.
हं, हं. आणि या 23 तारखेपर्यंत या पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांना बऱ्यापैकी पावसाची सुरुवात होईल.
23, 22ला संध्याकाळी कदाचित किंवा 23ला दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी तुमच्या परिसरामधले सगळे जिल्हे 60% रडारवरती येतात, काही तर 70% रडारवरती येतात, जसे की भंडारा, हिंगणघाट, नागपूर, तुमचे चंद्रपूर सुद्धा.
हं, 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 हं.
त्यामुळे दिलासा तर खूपच मिळणार आहे. आणि ही जे वारे चाललेत त्या वाऱ्याला विलाज नाही, हाय प्रेशर भरपूर बनलेले आहे अरबी समुद्रामध्ये, त्यामुळे हे जवळपास 25-26 पर्यंत मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात चालतील.
हां. अच्छा. हां. हं, हं.
पूर्व विदर्भामध्ये 24-25 पर्यंत चालतीलच आणि पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण महाराष्ट्रात हे वारे जवळपास एवढा महिना चालण्याचे चान्सेस आहेत.
हं, हं. हं, हं. म्हणजे शेतकऱ्यांना जसं आता ह्या 2-3 दिवसामध्ये उघडीप मिळत आहे, तशी उघडीप मिळणार नाही.
नाही, उघडीप तर त्यांना मिळालेलीच आहे. उघडीपचं काय त्यांना फायदा काय, पेरणेच बाकी राहिले बिचाऱ्यांच्या, तर ते काय करतील ह्या उघडीपचं, अशी कंडिशन आहे.
हो, हो. हो, हो.
चालतंय, ठेवू का सर?
चालेल, चालेल.